आपल्या प्रथेप्रमाणे दीपप्रज्वलन आणि आपलं जे महान दैवत आहे शिवाजी महाराज, त्यांच्या पुतळ्याचा पूजा करून आपल्या ह्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. अजून काही कलाकार ऑन the way आहेत, त्यामुळे तोपर्यंत आपलं हे निश्चित आवरेल. तर मी वडाळकर पती पत्नी आणि गोवर्धन पती पत्नींना विनंती करते, त्यांनी इकडे यावं दीपप्रज्वलन आणि मूर्तीपूजेसाठी. काय मागच्या वर्षी आला पण होतात ना,
एक दोन मिनिटं थांब, हे पोरं गेले.
त्याच्यासारखंच करा मागच्या वेळेसारखंच.
या
तुम्ही नवीन आता काय सांगू? हा, या.
तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता
सरस्वती आणि
या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
एक एका मिनिटाचा खेळ नाहीये, त्यामुळे तुम्ही किती लावलं तरी चालतं.
अशी तुझी
आणि म्हणतो खरं, पण खरोखरीच त्याच्या पुढाकाराने जे सुरू झालं, म्हणजे स्मिताताई, आम्ही सगळ्याजण त्याचे साक्षीदार आहोत. पहिल्यापासनं साधा ग्रुप होता, अगदी रोज दर रविवारी काहीतरी वाचायचं हे करायचं, पण नंतर त्यांनी जे सगळं एकंदरीत सुरू केलं आणि आपल्या ह्याच्यात असं नाही आहे की फक्त गायन किंवा फक्त मासिक असं नाही आहे, प्रत्येक कलेला उत्तेजन आहे. तुम्ही ग्रुपवर बघत असाल तर रांगोळ्या सुद्धा ह्या काढतात, म्हणजे जे जे प्रत्येकाला येतं ना ते आपल्या म्हणजे आपला ग्रुप मानून सगळेजण त्याच्यावर टाकत असतात आणि सगळेजण त्याला म्हणजे प्रोत्साहन देतात. कुणीही कुणाचं हे नाही आहे त्याच्यामध्ये. आपल्या ह्याच्यातला एक जिव्हाळा इतका छान जपला गेला आहे, कारण आपल्याला आपले हे सगळेजण तुम्ही सभासदच इतके छान मिळाले आहात की तुम्हाला खरंच म्हणजे हा जसं म्हणतो तसं कुणालाही कुठल्याही आर्थिक गोष्टीचं काहीही पडलेलं नाही आहे. आहे दीपाली किंवा आताच ह्या किती लांबून आल्यात, कधी आठला वगैरे निघाल्यात, पण का तर आपला ग्रुप आहे म्हणून. आता त्यामुळे हे सगळं खरं तर श्रेय मेन रोहितलाच आहे, कारण आम्ही आहोतच, आम्ही कसं आम्ही आहोत, पण त्यांनी हे सुरू ठेवलं, त्यांनी त्याला प्रोत्साहन दिलं. मी स्मिता, आम्ही कधी काही कुठलंही सजेशन दिलं की मा दीपाली, जाहिनी, आदितीनी, तरी तो लगेच उचलून धरतो, कधी कशालाही त्यांनी हे केलं नाही आहे. आणि दिवाळी अंकाला तर आता स्मिता सांगेलच सगळं, पण त्या दिवाळी अंकाच्या प्रवासात आम्ही पण दोघी जणी शिकत गेलो ह्यांच्याबरोबर. म्हणजे असं नाही की सगळ्यांना आम्ही काही कोण मो-, फार मोठे नाही किंवा काहीच नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या सहभागाने आणि त्या सपोर्टने आम्हाला खूप छान, आम्हालाही खूप मस्त अनुभव आला. तर त्याच अनुभवाबद्दल स्मिता पण थोडंसं सांग.
आपली मराठी इतकी समृद्ध आहे ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण केव्हापासून हे ऐकत आलेलो आहोत आणि आम्ही आता म्हणजे मोठी आहे मी म्हणून म्हणते की आम्ही हे पाळत पण आलेलो आहोत. आपला अंक हे त्याचंच एक काय म्हणायचं सगुण रूप आहे असं म्हणू शकतो आपण. हा अंक सुरू करायची कल्पना अर्थात रोहितचीच होती. अगदी समूहापुरतं काढूया असं पहिलं ठरलं होतं, कारण आम्ही रोज लॉकडाऊनमध्ये रोज वाचन करायचो रोज रात्री, तर आपलं साहित्य घेऊन आपल्या समूहासाठी अंक काढूया असं ठरलं. पण त्याचं इतकं मोठं झालं की म्हणजे आता एक काय इयरली ॲक्टिव्हिटी झाली आहे ती माझ्यासाठी. एक चार पाच महिने माझे त्याच्यात जातात आनंदात, कारण त्यांना साहित्य पहिलं रफ येतं, मग मी त्यात वाचून त्यांना सांगते चेंज करायचं किंवा काय असेल त्याप्रमाणे, आणि मग छापायला जातो. एक पाच महिने तर ही प्रोसेस चालते. आणखीन एक आमचं रांगोळी आणि हे आहे, तर आता माझं रोहितचं कालच बोलणं झालं की चित्रकला आणि रांगोळी त्याला आम्ही काही विशेष दिलं नाही, कारण कथा स्पर्धा घेतो, लेख स्पर्धा घेतो, गायनाचं तर सुरूच आहे स्वरसंगम, तर आता रांगोळी स्पर्धा आणि हे पण घ्यायचं आहे, ते आता कसं ते आपण लवकरच ठरवूया.
आणखीन अंकाबद्दल म्हणजे खरोखर आम्ही काही साहित्यिक नव्हे, म्हणजे माझ्या मते कोणीच आपल्यापैकी असं साहित्यिक नाही आहे. आवड मात्र सगळ्यांना आहे लेखनाची, वाचनाची, आणि त्यातनंच हे झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. आणि आता हे तीन वर्ष झाली आहेत, आता चौथा अंक आपण काढूच. तर सगळ्यांनी थोडं आपल्या वाचन वाढवा, शब्द संपत्ती वाढवा. आणि मी काही ग्रुपवर बोलते तर त्याचा राग मानू नका, ते सगळ्यांच्या चांगल्यासाठीच सांगते मी, म्हणजे असं त्याच्यात. आणि मला म्हणजे असं वाटतं की सगळ्यांनी पुढे जावं, एकटाच पुढे गेला तर काही मजा नाही आहे, मग तो एकटाच राहतो. त्यापेक्षा सगळे आपण जर समूहाने पुढे गेलो तर असं चांगलं काहीतरी होतं. त्यामुळे सगळ्यांनी छान लिहा, बाकी छान लिहापेक्षा जे काय आपल्यात कला आहे ती जोपासा. छंद हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे माणसाला, कारण विरंगुळा सगळ्या तुमच्या नोकऱ्या अशा स्ट्रेसच्या असतात, तर एक चार शब्द लिहिलेत, काही ओळी गुणगुणल्यात, तर त्यातनंच तुम्ही नक्कीच हे पुढे जाल. आणखीन काय सांगू, सगळ्यांनी असं सहकार्य करा. आणि रोहित हैदराबादपासून काल रात्री प्रवास करून इथे आलेला आहे, त्याच्यासाठी एक जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. म्हणजे मला इथे खालीवर चार वेळा करून दमायला झालं, तिथून इथे आला, काल येऊन सगळं हॉल वगैरे बघून सगळं सिक्वेन्स वगैरे लावला आणि आज सकाळी पुन्हा नऊ वाजता हजर होता. त्यामुळे त्याचं पुन्हा खूप कौतुक. आणि ह्या इतक्या तरुण वयात त्याला भाषेबद्दल इतकं प्रेम आहे आणि तसंच त्याने सगळ्यांना आपल्याला जोडलंय, त्यामुळे त्याचं मला नेहमीच कौतुक वाटत असतं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आणि एकदा कौतुक करू.
पद्धतीने आपल्या कार्यक्रमाला प्रसन्न सुरुवात झालेली आहे. आता आपल्या समूहाचा संस्थापक जो <laughs> आणि सगळ्या जबाबदाऱ्या खांद्यावर लीलया पेलणारा रा रोहित आता आपल्या आपल्या ग्रुपचा आणि बाकी कार्यांचा परिचय करून देणार आहे.
धन्यवाद ताई आणि सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या तिसऱ्या साहित्यकला संमेलनाला. तर आपण <clears throat> दोन हजार बावीसला सुरू केलं साहित्य संमेलन आणि भरभरून प्रतिसाद मिळाला पहिल्या वर्षी पण, दुसऱ्या वर्षी पण आणि तिसऱ्या वर्षी पण. आणि समूहाचे म्हणजे काही जे काही नवीन लोक कोणी आलेले आहे त्यांच्या माहितीसाठी आपण दोन हजार एकवीसला <clears throat> पंधरा एप्रिलला आपल्या समूहाची स्थापना झाली, सुरेश भट यांच्या जयंतीच्या दिवशी वगैरे. कारण जेव्हा कोविड होता पिरियड तेव्हा बरेच ऑनलाईन साहित्य संमेलनं केले वगैरे आणि सुरेश भटांच्या गझला वगैरे आम्ही खूप वाचल्या आणि सर्वजण खूप प्रभावित झाले तेव्हापासून आणि तसपासून आपल्या ग्रुपची सुरुवात झाली. तर मग आपलं हे आणि मग आपण दोन हजार एकवीसला पहिला दिवाळी अंक पण काढला, त्याला पण चांगला प्रतिसाद मिळाला. दोन हजार बावीसला आपला दिवाळी अंक होता, त्याला आपल्याला कल्याणचं जे ग्रंथालय आहे तिथून त्याला तिसरं पारितोषिक मिळालं, म्हणजे पूर्ण पॅन इंडियामधून. तर त्याचंच ते सर्टिफिकेट आणि सन्मानचिन्ह इथं ठेवलेले आहे. आणि आपले तिन्ही दिवाळी अंक पण इथे आहे. ओके, पहिल्या वर्षी. तर त्याच्यात तुम्ही बघू शकता एक जे श्री आहे ती आपलं साहित्य कलामंच कलामंचाची रिप्रेझेंटेटिव्ह. आणि आपला ग्रुपचा उद्देश असा की आपल्याला महाराष्ट्राबाहेरील जितके बाहेरच्या राष्ट्र राज्यात किंवा देशात असतील ते सर्व मराठी कलाकार आपल्याला जोडायचे, त्या उद्देशाने आपण हा ग्रुप सुरू केला. कारण महाराष्ट्रात आहे बरेच मंच मिळतात लोकांना व्यक्त होण्यासाठी, महाराष्ट्राबाहेर तो एक चॅलेंज आहे. तर आपलं ऑनलाईन प्लस ऑफलाईन असे कार्यक्रम आपले होत असतात. आणि कसं जेव्हा बँगलोर बँगलोरमधून सुरुवात झाली त्यामुळे इथे जरा जास्त लोक जोडले गेले, त्यामुळे आपण काही असेल जेवढे फिजिकल कार्यक्रम असतात वगैरे ते आपण बँगलोरलाच सध्या ठेवलं आहे. तर तो एक आपला. आणि आपण त्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्या समूहात शिकल्या गेल्या, गझल शिकल्या गेले, कथा कशी लिहावी वगैरे ते शिकलं गेलं, अनेक स्पर्धा आपण घेतल्या. तर असे विविध उपक्रम आपण करत आलो आहे आजपर्यंत. आणि तेच आपल्या ग्रुपच्या कव्हर पेजमधून पण तुम्हाला, अंकाच्या कव्हर पेजमधून पण तुम्हाला दिसतं. तर इथून पुढं पण आपण हे सर्व कंटिन्यू करू आणि अजून जोमाने चांगल्या याने करत जाऊ. त्यामुळे तुमचे सर्वांची साथ जशी आहे तशी आपल्याला लागणार इथून पुढे पण. आणि ह्या मला रेवतीताई संस्थापक वगैरे म्हटलं, पण तसं काही संस्थापक वगैरे काही नाही, आपण सगळेच संस्थापक या ग्रुपचे. आणि आपला सर्वांचा ग्रुप आहे, मी आधीपासून मान्य करतो. आणि सर्वांना इक्वल हक्क आहे की आपल्याला काय तुम्हाला कमी जास्त वाटलं वगैरे तर पण कधी पण तुम्ही सांगा. आणि आपण कसं आपण आर्थिक याच्यापासून पण खूप लांब राहतो, म्हणजे फायनान्शियल व्यवहार आपण अंक सोडला हे सोडलं तर आपण जास्त करत नाही. तर आपला ग्रुपचा उद्देश हाच आहे की फक्त आपलं जे ध्येय आहे की मराठीला बाहेर थोडंसं हे करायचं, सन्मान ठेवायचा तिचा, थोडेसे वाढवत जायचे आणि जास्तीत जास्त लोकांनी लिहिणं शिकावं, गाणं तर ऑब्व्हियसली गाणं पण शिकावं आणि हे सर्वांनी एकत्र येऊन हे ध्येय पुढे न्यावं, तेवढंच आपला एक उद्देश आहे, बाकी दुसरा कोणता उद्देश नाही. आणि आपण हे जे दुसरं पारितोषिक वगैरे आहे त्याच्यावरून तुम्हाला समजून येतं किती किती कष्ट आहे त्याच्यात आणि आपल्याला त्याचं यश मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल स्मिताताईंचे मनपूर्वक आभार. आणि अंकावरती बर बरंच काम करता रेवतीताई त्यांच्या जोडीला असता नेहमीच, मुक्ता कुलकर्णी असता, अनिकेत मंदार ते सध्या येऊ शकले नाही कल्याणी, पण त्यांचं पण बरंच योगदान आहे अंकासाठी वगैरे. आणि गायक ग्रुपचं बघितलं तर आदितीताई आणि दीपालीताई बऱ्याच गोष्टी सांभाळतात कार्यक्रम वगैरे त्याचे, तर ते असं आपलं चाललं आहे व्यवस्थित सर्व. तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आणि मग आपण कार्यक्रमाला पुढच्या सुरुवात करूया.